ते शरद पवार साहेबांना आम्ही तीन वेळा भेटलो, नाना पटोले साहेबांना आम्ही भेटलो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना आम्ही भेटलो. ते साहेब कमीत कमी मुस्लिमांना एकवीस पैकी एक, कमीत कमी एक तरी द्यावं आपण. भारतीय जनता पक्षाला तर मुसलमान मतदान देत नाही आणि देणार पण नाही कधी आम्ही. पण ज्यांना आम्ही देतो ते जर आमच्यावर अन्याय करत असेल, अशा पक्षांच्या उमेदवाराला पाडणार नाही तेव्हापर्यंत तुम्हाला कुठे न्याय मिळणार नाही. आणि माझी पहिली इच्छा असेल की मी निवडून आला, पण जर नाही निवडून आला येत असेल तर विकास महाविकास आघाडीचा उमेदवार माझ्यामुळे पडणार हे तर निश्चित आहे.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपण बघत असाल की महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि अशा ह्या रणधुमाळीमध्ये काही मुस्लिम बांधवांमध्ये, काही एस सी एस टी ओबीसीच्या मध्ये एक संतापच आपल्याला बघायला मिळतो की त्यात सर्वाधिक म्हणजे मुस्लिमांमध्ये मुस्लिम बांधव हे महाविकास आघाडीकडे आम्हाला पुणे जिल्ह्यातील हडपसर या मतदारसंघाची उमेदवारी द्या म्हणून महाविकास आघाडीकडे गेले होते, परंतु त्यांचं ते म्हणणं ऐकलं नाही आणि त्याच्यामुळे जिल्ह्यातला मुस्लिम बांधव हा संतप्त झालेला आहे. आता माझ्यासोबत ह्या संतप्त भावनेतून शिवाजीनगर विधानसभेची निवडणूक लढवणारे मूल निवासी मुस्लिम मंचचे अध्यक्ष आणि गेली वीस वर्षे या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, जीवाची पर्वा न करता वेगवेगळे काम त्यांनी बाहेर काढलेले आहेत, असे अंजुमभाई इनामदार आपल्यासोबत आहेत आणि ते शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत आहेत. कशामुळे? तर महाविकास आघाडीने पुणे जिल्ह्यातील एकाही मतदारसंघामध्ये मुस्लिम कॅन्डिडेट दिला नसल्यामुळे ते संतप्त होऊन शिवाजीनगरची विधानसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम अंजुमभाई, आपलं Jagruti News मध्ये स्वागत आहे. खरं तर तुमचा हा राजकारण पिंड नाहीये. तुम्ही गेली अनेक वर्षे, मी पाहतो तुम्हाला जवळपास वीस वर्षापासून बघतोय तुम्हाला की समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांवर तुम्ही आंदोलन केलेली आहेत, वेगवेगळे मुद्दे तुम्ही समोर मांडलेले आहेत. गेली अनेक वर्षे आपण वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभागी असता. आपला पिंड सामाजिक आहे, परंतु अचानक आपण असं हे राजकीय क्षेत्र निवडलं आणि आज आपण शिवाजीनगरची विधानसभेची निवडणूक लढवतो, असं काय घडलं?
सर्वात प्रथम तर मी Jagruti News या चॅनलला आणि तुम्हाला धन्यवाद देतो की कमीत कमी मी का निवडणूक लढत आहे हे कुणीतरी तुमच्या माध्यमातून ऐकल आणि त्याचा खुलासा होईल. आपण जे आता सांगितलं की आपला एक सामाजिक पण पिंड आहे आणि राजकारणामध्ये तुम्ही अचानक कसं काय, तर आपल्या माहितीसाठी सांगतो मी की जरी आपण समाजामध्ये काम करत असेल तर राजकारणाशिवाय कोणताही पत्ता पुढे हलत नाही आणि तो एक दृष्टिकोन ठेवूनच आपण समाजामध्ये काम करतो.
वास्तविक पाहता आपण पाहिलेलं असेल की आत्ताच जे लोकसभाची निवडणूक जे पार पाडली गेली त्यामध्ये मुस्लिमांचं जे योगदान आहे तो योगदान आपण विसरता कामा नये. आपण पाहिलेलं असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदा मुसलमानामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती आली. मुस्लिम समाजाचे लोक, मुस्लिम धर्मगुरू, मुस्लिम समाजामध्ये असलेले विविध पंथाचे धर्मगुरू यांनी अपील केलं की आपल्याला मोदीला थांबवायचं आहे. तर कशासाठी? तर एकच त्याचा मुख्य कारण होता की हे लोक देशाची घटना बदलण्याचा प्रयत्न करतात आणि जे पक्ष या देशाची घटना बदलतात अशा लोकांना दूर ठेवण्यासाठी मुस्लिमांनी पुढे आलं पाहिजे. मुस्लिम मतदानामध्ये तुटून पडले होते अक्षरशः. सकाळी सात वाजल्यापासून तर संध्याकाळी सात सहा वाजेपर्यंत मुस्लिमांची रांग रांग प्रत्येक मतदारसंघामध्ये दिसून आलेली आहे. आणि हे मी नाही सांगत, स्वतः महाविकास आघाडीचे अनेक उमेदवारांनी आणि पक्षाचे जे प्रमुख आहे, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, शरद पवार साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, या सर्वांनी वेगवेगळ्या स्टेजवर त्यांनी तशी गवाही पण दिली आहे की मुस्लिमांनी यावेळी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मतदान देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याचाच परिणाम असा राहिला की चारशे पारचा जे नारा योगीने मोदींनी दिला होता ते त्याला थांबवण्याचं काम मुसलमानांनी केलं. त्यानंतर आपण पाहिलं की एक दोन महिन्यानंतर विधान परिषदचे दोन जागा रिकाम्या झाल्या, मुस्लिम त्या ठिकाणी होते, एक बाबा दुर्राणी म्हणून एक ॲडव्होकेट वजाहत मिर्झा असे दोन होते. वास्तविक पाहता त्यांनी तिथं दिली पाहिजे होती, तेही जागा मुसलमानांना दिली नाही. त्यानंतर विधानसभाची निवडणुकीचे सुरू झाला एक वातावरण. गेल्या दोन महिन्यापासून सतत आम्ही सामाजिक कार्यकर्ते पुण्यातील आणि मुस्लिम मुस्लिम समाजातील विविध पंथाचे मुस्लिम धर्मगुरू सतत आम्ही यांना जाऊन भेटत होतो. शरद पवार साहेब असतील, शरद पवार साहेबांना आम्ही तीन वेळा भेटलो, नाना पटोले साहेबांना आम्ही भेटलो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना आम्ही भेटलो. ते साहेब कमीत कमी मुस्लिमांना ठीक आहे आम्ही मतदान देतो, आमच्या समाजाला प्रतिनिधित्व द्यावं. पुणे जिल्ह्यामध्ये असलेल्या एकवीस विधानसभा मतदारसंघापैकी फक्त एक विधानसभा, एक एकवीस पैकी एक, कमीत कमी एक तरी द्यावं आपण. पुणे जिल्ह्यात असलेल्या एकवीस विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिमांचा प्रतिनिधित्व माणूस करते. एक चांगल्या आशाने विश्वासाने आम्ही साहेबांना भेटलो. आम्ही विनंती केली की साहेब तुम्ही आम्हाला तुमच्या पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीमध्ये एक उमेदवार द्या. पण मात्र त्यांनी आमच्या समाजाची काही दखल घेतली नाही. वास्तविक पाहता त्यानंतर अक्षरशः मला खूप चीड निर्माण झाली या लोकांच्या विरोधात की जे धर्मगुरूंचा तुम्ही कौतुक करत होता, जे धर्मगुरू तुम्हाला मतदान धुवून धुवून मतदान देत होते, ज्या धर्मगुरूंचे तुम्ही वेगवेगळ्या स्टेजवरचा स्टेजवर स्टेजवरून तुम्ही त्यांचा मान सन्मान करत होता आणि त्याच धर्मगुरूंना तुम्ही पुण्यामध्ये डावलण्याचं काम तुम्ही केलं. एकवीस पैकी एक मतदारसंघ देण्यामध्ये त्यांना काय प्रॉब्लेम होता? जर त्यांनी दिला असता तर कदाचित आमचा एक मुस्लिम बांधव पुण्यामध्ये नेतृत्व करण्यासाठी सक्षम झाला असता. कारण पुण्यामध्ये गेल्या चाळीस वर्षापूर्वी फक्त एक आमदार निवडून गेले होते आणि आत्ताची जी निवडणूक आहे, विधानसभेची जी निवडणूक आहे, तो एक चांगला मतदारसंघ होता, हडपसर विधानसभा मतदारसंघ होता, त्या ठिकाणी मुस्लिम सहज निवडून आला असता, कारण एक लाख बत्तीस हजार पेक्षा जास्त मुस्लिमांची लोकसंख्या आहे, पण तिथेही डावलण्यात आला. हे सर्व विषय घेऊन जाण्यासाठी मी दोनशे नऊ शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून मी एक प्रयत्न करतो. जनतेसमोर मी जाणार हा मुद्दा घेऊन, माझ्या मुस्लिम बांधवाकडे जाणार की ज्या पक्षाला आम्ही मतदान देतो, काय खरोखरच तो आपल्या समाजाला न्याय देतात का, आपल्या समाजाचा प्रतिनिधित्व करण्याची आपल्याला संधी देतात का, हा विषय मी माझ्या समाजामध्ये घेऊन जाण्यासाठी शिवाजीनगर येथून मी उभा आहे.
नाही, तुम्ही आता म्हणालात की हे तुम्हाला मुस्लिम कॅन्डिडेट दिला नाही किंवा उमेदवारी दिली नाही म्हणून तुम्हाला त्याचा एक संताप आला आणि त्या संतापाच्या याच्यातून तुम्ही निवडणूक लढवताय. बीजेपी तर मुस्लिम विरोधी म्हणून तिला ओळखलं जातं, ते त्याला म्हणतातच बीजेपी मुस्लिम विरोधी आहे, परंतु महाविकास आघाडीने तरी त्याची दखल घेऊन तुम्हाला एखादी उमेदवारी द्यावी असं तुमचं मत आहे, पण दिली नाही म्हणून तुम्ही निवडणूक लढवताय.
प्रश्न
पण आता ह्या प्रस्थापितांच्या पुढे म्हणजे बीजेपीचे प्रस्थापित आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये पण प्रस्थापित आहेत, या प्रस्थापितांच्या मधून तुम्ही निवडून कशी याल मग?
नाही, तुमचा मुद्दा तर खूप मोठा आहे की प्रस्थापितांच्या विरोधात तुम्ही निवडून कसं येणार. सहज याला आपण एक उत्तर म्हणून असं बोलता येईल की जरी मी निवडून आला नाही तर कमीत कमी माझ्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा एक उमेदवार माझ्यामुळे पडणार हे निश्चित आहे आणि त्याचा गाजावाजा पण आम्ही करणार महाराष्ट्रामध्ये. तर बघा तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस पैकी एक मतदारसंघ मुसलमानांना दिला नाही म्हणून आम्ही मुसलमान नाराज होऊन तुमच्या विरोधात तिथं मतदान करतो आणि आमच्या उमेदवाराला तिथं आम्ही मतदान देतो. शेवटी पाडायचं काम करू आम्ही. जरांगे पाटील साहेबांचा आज समाजामध्ये का नाव घेतला जातो? एक ताकद त्यांनी निर्माण केली आणि त्या ताकदीच्या माध्यमातून ते आज समाजामध्ये पुढे आलेले आहे. निवडणूक समाज म्हणून ते निवडणूक लढतात, अनेक कार्यकर्ते त्यांचे, अनेक पक्षामध्ये त्यांचे कार्यकर्ते काम करतात, मात्र मुस्लिमांची दखल घेतली जात नाही का? तर त्यांना माहिती आहे की मुसलमानांना पर्याय नाही. मुसलमान कुठे जाणार जाऊन जाऊन भारतीय जनता पक्षाला तर मुसलमान मतदान देत नाही आणि देणार पण नाही कधी आम्ही. पण ज्यांना आम्ही देतो ते जर आमच्यावर अन्याय करत असेल तर माझा एकच प्रश्न त्या ठिकाणी असेल मुस्लिम बांधवामध्ये की जेव्हापर्यंत तुम्ही तुम, तुम्ही तुमची ताकद समाज म्हणून दाखवणार नाही, असे लोक जे तुमच्या फक्त मतांचा वापर करतात आणि तुम्हाला प्रतिनिधित्व देत नाही, जेव्हापर्यंत तुम्ही अशा पक्षांच्या उमेदवाराला पाडणार नाही तेव्हापर्यंत तुम्हाला कुठे न्याय मिळणार नाही. हा एक संदेश देण्यासाठी पुणे येथून याचा संदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जावा याकरिता मी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून प्रयत्न करीत आहोत.
म्हणजे तुम्ही निवडून नाही आला तरी चालेल, परंतु आम्हाला तुम्ही उमेदवारी दिली नाही त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे तुम्ही दाखवण्याचा तुम्ही एकंदरीत हा प्रयत्न करताय.
नाही नाही माझी तर इच्छा असेल की मी निवडून पण यावा,
<laughs> हा हा हा
कारण कारण काय हे लढाई जी आमची प्रतिनिधित्वाची लढाई, समाजाची प्रतिनिधित्व लढाई, आणि कोणताही काम करत असताना तुमचा प्रतिनिधित्व करणारा माणूस तिथं विधिमंडळमध्ये पाहिजे.
बरोबर. हम्म.
तर माझी तर मनापासून माझी पहिली इच्छा असेल की मी निवडून आला, पण जर नाही निवडून आला येत असेल तर विकास महाविकास आघाडीचा उमेदवार माझ्याबरोबर पडणार हे तर निश्चित आहे.
हम्म. ओके, आता महाविकास आघाडीला तुमच्या ह्या उमेदवारीमुळे फार मोठा धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण तुमचं काम तसं आहे, तुम्हाला कोण ओळखत नाही पुणे शहरामध्ये, तुम्हाला कोण ओळखत नाही. एक अंजुमभाई म्हटलं तर एक आदरानं आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं.
Thank you.
पण खरं तर <clears throat> आता तुम्ही ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे तिथल्या मतदारांना किंवा महाराष्ट्रातल्या मतदारांना तुमचं काय आव्हान असेल?
दादा, मी ज्या मतदारसंघातून लढतो तसेच महाराष्ट्रामध्ये संदेश देण्याचं काम करणार, कारण माझं एका मतदारसंघापुरतं काम मर्यादित काम नाही, आम्ही राज्य पातळीवर काम करणारे कार्यकर्ते आहोत. आपण पाहिलं असेल की गेल्या काही दिवसापासून जातीवादी विचारधाराचे लोक पुढे येऊन वेगवेगळ्या पद्धतीने ते स्टेटमेंट देतात. आता दोन दिवसापूर्वी योगी आदित्यनाथ युपीचे मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की बटेंगे तो कटेंगे. कदाचित योगी आदित्यनाथ साहेबांना हे माहित नाही की हे महाराष्ट्र जे संतांची भूमी, महापुरुषांची भूमी आहे. या भूमीमध्ये आम्ही सर्व गुन्हे गोविंदाने राहतो. महाराष्ट्राचा एक इतिहास आहे, तुकाराम महाराजांचा एक इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत काम करणारे मुसलमानांचा इतिहास आहे. याच महाराष्ट्रातील मुसलमानांनी, मराठा मावळ्यांनी त्या मुघलांना हाकलून लावायचं काम केलेलं आहे. म्हणजे आम्ही त्यापूर्वी पण बटेंगे नव्हतेच, आम्ही तर एकजूटच होतो, आज पण आम्ही एकजूट राहणार. पण ते योगी आदित्यनाथ सारखा व्यक्ती महाराष्ट्रामध्ये येऊन सांगतात की बटेंगे बटेंगे तो कटेंगे. तर हे जे असं जे विचारधारा आहे ते मी माझ्या मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रातील लोकांना आम्ही समजून सांगणार की तुम्ही अशा लोकांच्या अजिबात भूलतापामध्ये जाऊ नका. आपण सर्व लोक गुन्हे गोविंदान राहतात आणि सर्व आपण एकत्रित राहूनच काम करू. राहिला राहिली दुसरी महत्वाची गोष्ट हे जे मतदार आज भारतीय जनता पक्षाला मतदान देतात त्यांनाही आम्ही आवाहन करणार तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की बाबांनो, योगी आदित्यनाथ योगी आदित्य नरेंद्र मोदी यांनी अपील केलं होतं की आम्ही पंधरा लाख पंधरा लाख रुपये देणार, अशी अशी घोषणा केली होती. चला ठीक आहे, त्यांनी मुसलमानांना पंधरा लाख दिले नसेल, पण बाबांनो हिंदूंनो तुम्हाला तरी त्यांनी पंधरा लाख दिले का? जर त्यांनी तुम्हाला पंधरा लाख दिले असेल तर तुम्ही त्याचं समाधान व्यक्त करावं, हेही आम्ही सांगणार. विकासाबाबत बोलणार, राष्ट्रीय एकात्मता, महाराष्ट्रामध्ये एकमेकाशी चांगला संवाद राहिला पाहिजे. सलोखा सर्वात महत्वाचा आहे आपल्या आता राष्ट्रामध्ये, कारण आपण पाहिलेलं असेल ते राणे यांचे मुलं काय काय बोलतात, काय काय बडबड करतात, भोंगे उतरवणार, कधी म्हणतात घर में घुस घुस के मारे, हे कुठेतरी थांबला पाहिजे.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि हे सांगण्यासाठी मी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी लढत आहोत आणि जनतेसमोर हे सर्व मुद्दे आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार.
काय लोकांना काय मग कसं काय सांगाल, काय काय करायला पाहिजे लोकांनी असं वाटतं तुम्हाला, काय आवाहन कराल त्यांना?
लोकांना सध्या माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्यांना असं वाटतं की त्यांना शांतता पाहिजे. विकास होत राहतो, रस्ते बनतात, लाईट, पाणी इत्यादी प्रश्न.
मतदारांनी काय करायला पाहिजे?
मतदारांनी यावेळी मी तुमच्या माध्यमातून एवढंच आवाहन करणार की अजिबात खोटा प्रचार करणारे लोक, जे लोक देशामध्ये ध्रुवीकरण करतात, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतात, अशा लोकांच्या बाजूने त्यांनी अजिबात मतदान करू नये. जे लोक संतांची आणि महापुरुषांची विचारधारा घेऊन देशामध्ये काम करतात, समाजात काम करतात, अशाच लोकांना त्यांनी मतदान दिलं पाहिजे. कारण काही झालं तरी आपल्याला या महाराष्ट्राला वाचवायचं आहे. आपल्याला महाराष्ट्राला युपी सारखं राज्य, बिहार सारखं राज्य किंवा इतर राज्यामध्ये जशा पद्धतीने ते निर्माण केला जातो किंवा आपापसात भांडणं केले जातात, यापासून आपल्या राज्याला आपल्याला दूर ठेवायचं आहे. म्हणून आपल्या मतदारांना, पुणे येथील मतदारांना, सुज्ञ मतदारांना, शिवाजीनगर या भागातील मतदारांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच आवाहन करणार की एक सामान्य कार्यकर्त्याला, जे लोक समाजामध्ये काम करतात, तळमळीने काम करतात आणि देशाचा, महाराष्ट्राच्या विकासासाठी विचार करतात, अशा लोकांनाच त्यांनी निवडून द्यावं, आज मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
धन्यवाद अंजुमभाई, आपण जागृती न्यूजला वेळ दिला आणि आपण प्रखर अशी भूमिका मांडली की आपण शिवाजीनगर मतदारसंघातून निवडणूक का लढवत आहात, लोकांना काय संदेश द्यायचा आणि तुमची काय अपेक्षा आहे. पुन्हा एकदा मी आपलं जागृती न्यूजच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भारत.